बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये Bhugaon Bhukum अनधिकृत बांधकामांवर हातोडा चालवला गेलाय. पुणे विकास प्राधिकरणानं ही कारवाई केली आहे. तर पुण्यामध्ये Bhugaon आणि Bhukum जे जे अनधिकृत बांधकाम होती त्या सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, खरं तर पुण्यामध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाई झालेली आहे, सोबतच पुण्याच्या बाजूला असलेल्या Bhugaon आणि Bhukum सुद्धा आता अनधिकृत बांधकामांवर कारवाई करायला सुरुवात झाली आहे.
अ, अगदी बरोबर आहे जगदीश. खरं तर पुण्यातल्या शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या अनेक बारवरती, पबवरती कारवाई केल्यानंतर हा मोर्चा जो आहे तो पुण्याच्या आजूबाजू असणारा परंतु ग्रामीणमध्ये येणाऱ्या भागामध्ये म्हणजे Bhugaon असेल, Bhukum असेल, या सर्व बाजूला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पब आहेत, बार आहेत, रेस्टॉरंट आहेत आणि त्याच्यावरती कारवाईचा बडगा जो आहे तो सध्या प्रशासनाने उचललेला पाहायला मिळतोय. भुगावच्या जवळ असणारे अनेक मोठे बार, पब, रेस्टॉरंट म्हणजे त्याच्यामध्ये अनेक मोठे मोठे ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी देखील आता या सगळ्या प्रशासनाने जे आहे ते आज जेसीबीच्या माध्यमातून कारवाईचा बडगा उभारत अगदी हे सगळे अनधिकृतपणे चालणारे, वर्षानुवर्ष अनधिकृतपणे चालणारे बार, पब जे आहेत ते जमीनदोस्त केलेले पाहायला मिळतात.
जी
त्यामुळे आजूबाजूच्या शहरांमध्ये जे आहे ते आजूबाजूच्या भागामध्ये जे आहे ती शहरातील गर्दी पबची, बारची बंद झाल्यानंतर जाऊ लागलेली होती आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये रात्र रात्रभर धांगडधिंगाणा जो आहे तो सुरू होता, परंतु त्याच्यावरती निर्बंध लावण्यासाठी तिथे जे आहे ते आता कारवाई केलेली पाहायला मिळते. त्यामुळे Bhugaon परिसरातले सगळे बार, पब जे अनधिकृत होते, ज्यांना नोटिसा बजावलेल्या होत्या तरी देखील ते गेले काही दिवसांपासून सुरू होते, या सर्वांवरती जी आहे ती प्रशासनाने कारवाई केलेली आहे आणि अगदी बुलडोझरच्या साहाय्याने या सगळ्या भागातील बारवरती, पबवरती जे आहे Bhugaon परिसरातल्या जमीनदोस्त या सगळ्या बारला, पबला सध्या करण्यात आल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. परंतु ही कारवाई नेमकी किती दिवस आणखी चालणार आहे आणि यांच्या टप्प्यामध्ये आणखी कोणकोणते बार, पब आहेत हे पाहणं महत्वाचं असेल.
जी ठीक आहे जी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.